काय हो? हा, आल्या आल्या स्किट झालं असतं. ओके, नमस्कार नमस्कार नमस्कार. शेवटी तुम्हाला राहवलंच नाही ना, आला तोंडवर करून माझा अपमान करायला. असो, नमस्कार. मी या राज्यातला सर्वोत्कृष्ट युद्ध निपुण कुशल धनुर्धारी भालम फेकम. सर कळलं ना, लय मोठी पदवी आहे माझी. आता मी या राज्यातल्या राजपुत्राला, होय मी राजगुरू गौरवपंत मोरे फ्रॉम पवई फिल्टर पाडा, टाणा ना. कॅरेक्टर कुठलंही असू द्या, आपली ही ओळख महत्वाची आहे. मी या राज्यातल्या राजपुत्राला शिक्षण देण्यासाठी आलोय. हसू नका, मी खरंच शिक्षण देण्यासाठी आलोय. अरे मी स्वतः खूप शिकलोय. ठीक आहे, आता महाराणी आली की तुमचा विश्वास बसेल.
बादब बा मुलायजा होशियार. गौरव मोरेपेक्षा बॉलिवूडमध्ये मोठा सीन केलेली, गौरव मोरेपेक्षा बॉलिवूडमध्ये जास्त डायलॉग असणारी, गौरव मोरेपेक्षा बॉलिवूडमध्ये जास्त नाव कमावलेली आमच्या राज्याची महाराणी, महाराणी Vanita कबीर सिंग येत आहेत. हो.
खांडेकर, आता हे मला आयुष्यभर ऐकावं लागणार आहे. आणि ही कुठली ललकारी आहे? गौरव मोरेपेक्षा बॉलिवूडमध्ये जास्त डायलॉग बोलणारी. अरे हा कुठला क्रायटेरिया महाराणीचा? फक्त माझा अपमान करायचा आहे म्हणून ही ललकारी, बास.
खामोश.
हो, महापुरांचा विजय असो,
हा,
महाराणींचा विजय असो.
खामोश, नाही तर संजू मध्ये हळू झाडा मागून आलेली मान छाटून टाकेन.
क्षमा असावी मिठागर,
हा
महाराणी क्षमा असावी.
हा
या आसनस्थ व्हा, त्याचा इन्शुरन्स काढलाय, हरकत नाही, आपण इन्शुरन्स काढलाय.
हा,
आम्ही तुमच्या राजपुत्राला शिक्षण देण्यासाठी आलो आहे.
हा रोल ज्या लेखकाने लिहिलाय त्याला आधी हत्तीच्या पायाखाली आणा.
खांडेकर यायच्या पायाखाली.
खामोश.
शे, गोल्डन चान्स गेला.
हा,
मी खरं सांगतोय, मी तुमच्या युवराजांना युद्ध शिक्षण देण्यासाठी इथे आलोय. कुठे आहेत आपले राजकुमार? बोलवा त्यांना.
राजकुमार या.
हा राजकुमार आहे.
हो.
अरे आता आपत्कालीन नट आहे.
हा
कमी तिथे आम्ही ह्या तत्वावर इथे काम करतोय. अडीच ओळ अभिनय क्षमता असणारा
हा
तरी भल्या भल्यांची ठासणारा.
राजकुमार, आम्ही तुम्हाला इथे युद्ध शिक्षण देण्यासाठी आलो आहे.
राजकुमार, हे मोरेपंत हे तुम्हाला सगळं काही शिकवणार आहेत.
हा
यांना सगळं काही येतं.
आई साहेब, यांना सगळे येतं?
हो.
हो
मला जे येतं ते सगळं येतंय ना?
हो,
मी जे करून दाखवेन ते करून दाखवाल का?
काय?
मी जे करून दाखवेन ना ते करून दाखवायला लागेल. बाबा वाजव, दाखवा करून.
यांना सांगा महा एपिसोड, सॉरी महाराणी, आम्ही जर आमचा फिल्टर पाडा नृत्य सादर केला तर हे स्किट कुठच्या कुठे निघून जाईल.
हा नाही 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 मोरेपंत, असं नका करू. मोरेपंत, एक लक्षात ठेवा, आमच्या युवराजांना सगळ्या युद्ध प्रकारात पारंगत करा.
हो,
त्यांना घोडस्वारी, तलवारबाजीपासून चक्रव्यूह कसं भेदायचं सगळं शिकवा.
जशी आपली आज्ञा महापालिका,
हा
महाराणी जशी आपली आज्ञा.
हा,
राजकुमार, आपल्या गोट्या खेळून झाल्या असेल तर आपण जरा बोलूया का? ठीक आहे, उठा आता. आता आम्ही तुम्हाला तलवारबाजी शिकवणार आहोत. तुम्हाला तलवारबाजी येते का?
कानपट फोडेन ना, कानपट फोडेन. स्वतःला आम्हाला बी मला बोलून रिस्पेक्ट दिला ना, कानपट फोडेन. एकेरी बोल मोठा.
याला काय अर्थ आहे यार? मी स्वतः स्वतःला सुद्धा रिस्पेक्ट देऊ शकत नाही. ठीक आहे, मला सांगा तुम्ही तलवार कशी पकडाल?
<laughs> सोपं आहे,
अच्छा, म्हणजे तुम्ही तलवार बॅट म्हणून पकडणार, मग मी बॉल म्हणून ढाल टाकू काय?
खामोश,
या पॉवर प्लेचं काय करायचं?
कळत नाही.
राजकुमार, असं नाहीये. जर का कोणी तुमच्यावर चालून आला त्याने तुमच्यावरती तलवार उगारली तर?
आई
खबरदार! माझ्या मुलाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर.
क्षमा असावी मिठी नदी, क्षमा असावी महाराणी.
हो?
मी त्यांच्यावर हल्ला करत नव्हतो, त्यांना मी सांगत होतो.
हा, तलवार न उचलता शिकवा त्यांना.
तलवार न उचलता कसं काय शिकवणार?
अभिनय न येता 2 सीझन केलेत ना.
त्यात आमची काय चूक आहे? तुम्ही त्यांना विचारा.
हा, तुम्ही तलवारबाजी सोडा आणि चक्रव्यूह कसं भेदायचं ते शिकवा.
अहो, आधी ह्यांना तलवारबाजी तर नीट कळू द्या ना, ते बेसिक आहे, मग मी शिकवणार.
जेवढं सांगितलं तेवढं करा.
एक सिनेमा एवढा ॲटिट्यूड देऊन जायला मला वाटलं नव्हतं.
हा,
ठीक आहे, मी सांगतो त्यांना. हे बघा युवराज, तुम्ही असे मैदानात आहात, युद्धाच्या मैदानात, तुम्हाला शत्रूने चारी बाजूने घेरलेला आहे.
अयो पळा.
राजकुमार
इकडे या ना, मी तुम्हाला काहीतरी सांगतोय, या. तुम्ही असं युद्ध मैदानात आहात, तुम्हाला चारही बाजूने शत्रूने घेरलेला आहे, तुम्ही एकटेच आहात आणि हळूच तुम्हाला छोटीशी फट दिसते. तुम्ही मला सांगा तिकडे तुम्ही चक्रव्यूह कसं भेदाल ते?
हे सोपं आहे. मी ना असा भुंग्याचा आवाज करेन, मग लोकांना वाटेल आईला भुंगाला भुंगाला, सैरा वैरा पळायला लागतील सगळे, आणि मग मला फट मिळेल आणि मी पळून येईन.
वा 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 वा. हा
ए
वा वा वा, मस्त होत. वा
हा
ए
वा, सुपर. परत नीट लक्ष द्या, माझं ऐका. तुम्ही युद्ध मैदानात आहात, तुम्हाला शत्रूने चारी बाजूने घेरलेला आहे, तुम्ही मध्ये आहात, तुम्हाला छोटीशी फट दिसते, तिथून तुम्हाला चक्रव्यूह भेदायचा आहे. तुम्ही कसं भेदाल?
हे परत सोपं आहे. आई साहेब हे पकडा, सोपं आहे. इची की इची की जी की, ए भाई चलना, थोड़ी जगह लेना, चौथी सीट है यार, किधर? अरे भाई यार चलना, ये अरे यार लगता है ना किधर जा रहे हैं, अरे भाई चलना, ये थोड़ा जगह दे, ए, असं येईन मी बाहेर.
वा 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 वा.
ए
वा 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 माता वा
ए
वा, मस्त. मी पुन्हा तुम्हाला विचारतोय, तुम्हाला शेवटचा चान्स देतोय, मला सांगा की तुम्ही असे युद्धात चारी बाजून तुम्हाला शत्रूने घेरलंय, तुम्ही एकटेच आहात, छोटीशी फट दिसते, तिथून तुम्हाला चक्रव्यूह भेदायचा आहे, तुम्ही काय कराल? तुम्ही एकटेच आहात, एकटे.
मोरेपंत, मला कळत नाही की राजकुमार एकटे का असतील?
युद्ध आहे ते, युद्धात काही होऊ शकतं, शत्रू त्यांच्या मागे लागू शकतात, ते एकटे पडू शकतात.
ते एकटेच का जातील?
का जाणार नाही? अरे युद्ध आहे ते.
नाही, पण ते एकटे नाही जात, ते घाबरे आहेत.
घाबरेत
हो, रात्री सू लागली तरी ते मला घेऊन जातात. मी अशी दरवाजा बाहेर उभी असते आणि ते आतून आवाज काढतात.
आई आई ग, हायस ना?
हा ग, ओ ग, हो.
आ
आणि मध्ये मध्ये भुंग्याचा आवाज पण काढतात.
आई, तो भुंग्याचा आवाज नसतो तो.
आ मग हा वास राजकुमार वास. त्यामुळे तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या, एकटे पाडू नका.
राजकुमार?
ए
वा वा
वा
राजकुमार वा, मस्त.
ओ
त्यांना प्रोत्साहन कसं देऊ, कसं प्रोत्साहन देऊ त्यांना, तुम्ही सांगा मला.
हा
ठीक आहे, तुम्ही तलवारबाजी आणि चक्रव्यूह तुमच्या दोघांच्या पद्धतीने तुम्ही शिकलेला आहात.
हो.
आता मी तुम्हाला शिकवणार आहे गनिमी कावा. होय, संकट समय शत्रूवर कसा हमला करायचा हे तुम्हाला मी शिकवणार आहे.
वा वा वा.
त्यासाठी आपल्याला एक दगड लागेल.
दगड.
हा, मी काय बोलतो, मी काय बोलतो ऐका ना माझं, तुम्ही जरा वेळ खाली याल का?
हा, का
मला तुम्हाला दगड म्हणून बसवायचं आहे.
मी?
हो,
मला जमेल?
तुम्हाला तेवढंच जमेल. तुम्ही माइलस्टोन आहात. हो, आपल्या स्टेजवर फक्त दोनच स्टोन आर्टिस्ट आहे, एक तुम्ही आणि दुसरा. असो, या बसा बसा बसा.
मी बसू?
जा बाळा, जरा पाय मोकळे करून ये जा.
हा, काही म्हणालात का तुम्ही?
नाही, त्याने मला विचारलं मी काय करू. हो बसा बसा. असं समजा की मी तुम्ही आहात, तुम्ही मी आहे.
हे मी मीच आहे. आणि मला एक सांग, जर समजायचं असेलच तर मी काहीतरी वेगळं समजेन ना. मी गौरव मोरे का समजू स्वतःला?
हा,
चल. ए
वा
ए
वा, जा राजकुमार, तिकडे जा. ठीक आहे, आता मी ह्या दगडाच्या मागे लपतो. ठीक आहे, तुम्ही तिकडे असं एकदम
दगड.
या.
येऊ?
हा, तुम्ही मर्दासारखे आहे, टिडिंग टिडिंग टक टक असं नका येऊ.
तू खाली जा ना, मी माझा येईन.
अरे पण तलवार आहे ना हातात, या ना असं टिडिंग टिडिंग असं नका येऊ ना मग.
येतो.
ओके
येऊ?
या.
ए, दगड मारेन, दगड मारेन.
दगड ठेव, दगड.
तुला माहित नाही मी कोण आहे, माझी ओळख माहित नाही तुला. आई शपथ, माझ्या नादाला लागू नको.
हे बघा,
वा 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 राजकुमार, वा वा वा, जिंकलात तुम्ही, जिंकलात.
अरे पान टपरीवरचा मावा किती वेळा वावा करताय. हे दगड खाली ठेव, दगड खाली ठेव. अरे यार, युद्धामध्ये दगड उचलत नसतं, तलवार असते ना मग कशाला.
ए तू गप. माणूस मेल्याशी मतलब. मी दगडाला मारेन ना तर हियाने मारेन.
वा वा राजकुमार स्वतःची युद्धनीती स्वतःच शिकले आहेत. वा वा वा.
माते,
झालं तुमचं
हा.
मला युद्धात यायला लागलंय.
हो
आता मला ना घोडेस्वारी शिकायची आहे.
हो, नक्कीच
मग
काय?
घोडेस्वारी शिकवा.
मी कसं शिकवणार घोडेस्वारी त्यांना?
हो का तुम्ही घोडा व्हा.
मी हे बघा महाराणी, हे अति होते, मी अजिबात घोडा होणार नाहीये.
राजगुरू हो ना, चल ना.
अरे ऐक ना राजकुमार, अरे राजकुमार ऐक ना, ऐक ना.
अयो लय भारी आहे, चल.
हा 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 ऐक.
ए चाल ना, राऊंड मारायचा आहे. ये काय करतोय?
काय नाही, माझे केस माझा अभिनय बघायला पुढे आलेत म्हणून मागे करतोय.
हा,
चल तू फिर.
हा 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 बस बस.
वा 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 वा.
आई आई आई, मला घोडेस्वारी पण जमले.
हा,
हो
आता आपण एक काम करूया आई साहेब, आपण डबल सीट जाऊया. या.
ए Double seat.
हो हो हो.
अरे येडाबेडा झाला का तू? Double seat. अरे तुम्हाला युद्धरीती शिकवण्यापेक्षा ना मी खांडेकरचा सारथी म्हणून आयुष्यभर राहीन, कळलं काय?
ए 2 मिनिटं, एकदा डबल सीट घ्या ना आईला.
काय 2 मिनिटं? पहिला तर अर्जुन रेड्डी पिक्चर कोणी बनवलं त्याला बघतो मला,
ए ए ए राजगुरू, अरे थांब ना.
राजकुमार,
त्याच्यामुळे सगळं.
ए राजगुरू, ए.
मोरेपंत, मोरेपंत ऐका.